आता पुढची बातमी. एकीकडे ठाकरे आणि शिंदेंमध्ये खटके उडत असतानाच फडणवीस आणि ठाकरेंमधल्या भेटीगाठी मात्र वाढल्या आहेत. मिश्किलपणे का होईना काल मुख्यमंत्री फडणवीसांनी भर सभागृहात एकनाथ शिंदेंसमोरच उद्धव ठाकरेंना ऑफर दिलेली. तर आज दुसरीकडे मुख्यमंत्री फडणवीस, उद्धव ठाकरे आणि aditya thackeray यांच्यात अँटी चेंबरमध्ये अर्धा तास चर्चा झाली. आता या बैठकीत नेमकं काय झालं याचं उत्तर या तिघांपैकी एक कोणीतरी देऊ शकतं. दरम्यान विधानसभा विरोधी पक्षनेतेपद, hindi shakti, tri-bhasha sutra याबाबत फडणवीस आणि ठाकरेंमध्ये चर्चा झाल्याचं बोललं जात आहे. यावेळी hindi shakti हवीच कशाला हे पुस्तक उद्धव ठाकरेंनी फडणवीस यांना दिलेलं आहे. तसंच त्रिभाषा सूत्रासंदर्भात नेमलेल्या समितीचे अध्यक्ष narendra jadhav यांना हे पुस्तक देण्याची विनंती फडणवीसांना केली आहे. तर मुख्यमंत्री फडणवीस आणि उद्धव ठाकरे भेटीत कोणत्या मुद्द्यांवर चर्चा झाली आहे पाहूया. विधानसभा विरोधी पक्षनेतेपद हा विधानसभा अध्यक्षांचा अधिकार आहे, ते का दिलं जात नाहीये याबद्दल विचारणा झाली आहे. त्रिभाषा सूत्रासंदर्भात सविस्तर चर्चा झाली आहे. याखेरीज हिंदीची सक्ती हवीच कशाला हे पुस्तक ठाकरेंनी फडणवीसांना दिलंय. हेच पुस्तक नरेंद्र जाधवांना द्यावं असं ठाकरेंनी फडणवीसांना सांगितलंय. दोघांमध्ये अँटी चेंबरमध्ये अर्धा तास चर्चा झाली. चर्चेच्या वेळी आदित्य ठाकरेंसह पक्षाचे काही आमदारही उपस्थित होते.